नमस्कार, मी वनिता आणि माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अगदी मनपूर्वक तुमचे स्वागत करते. तर मी आले होते माझ्या माहेरी डोंबिवलीमध्ये, जे की आई इकडेच असते डोंबिवलीमध्ये राहायला. आई, दोन भाऊ आणि त्यांची फॅमिली. तर आम्हाला बाहेर जायचं होतं आणि कुठं जाणार आहे बाहेर ते पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर इथं आम्ही गॅस भरायला गेलो रिक्षामध्ये आणि जवळच आहे, म्हणजे जे की गॅस भरायचं जे आहे ते, तर ते तिथंच आहे डोंबिवलीमध्ये जिथं राहतात तिथं 2 मिनटाच्या अंतरावरती असेल. आणि तिथून मग नाशिक हायवे आहे हा आणि नाशिक हायवे म्हणजे बराच लांब आहे तिथून. तिथून मग आतमध्ये जायला जवळजवळ 4 किलोमीटर, 4 ते 5 किलोमीटर असेल आतमध्ये छत्रपती शिवाजी महाराज मंदिर भिवंडीमध्ये आहे. मराडेपाडा गाव आहे आणि ते मराडेपाडा गाव आहे, त्या गावामध्येच ते मंदिर आहे. तर म्हणजे ऐतिहासिक काहीतरी तिथं असं जे म्हणजे घडलेलं आहे पहिलं, तर ते मी पूर्ण डिटेलमध्ये नाही व्हिडिओमध्ये सांगणार. म्हणजे मी वाचलं ते, तर कारण ते व्हिडिओमध्ये सांगायचं म्हटलं तर ते त्याच संदर्भात सगळा व्हिडिओ मला बनवावा लागेल, तर ते मी काही सांगत नाही बसणार. तर इथं आम्ही जायला निघालो आणि ट्रॅफिक वगैरे काही नव्हतं आणि पहिल्यांदाच हायवेवरून रिक्षा माझ्या भावाने घेतली होती, म्हणजे नवीनच रिक्षा आहे त्याची आणि त्यांनी रिक्षा म्हणजे आता चालवायचं ठरवलं आहे. तर त्याचा आता 1 वर्ष म्हणजे झालं असेल, पण हायवेला कधी नाही त्यानं चालवली रिक्षा, तर फर्स्ट टाईम ही होती. मी, आई आणि माझी बारकी भाऊजई आणि दादाची मुलगी होती आणि भाऊ होता छोटा. तर आम्ही रिक्षाने गेलो आणि मोठा भाऊ आणि त्याची एक मुलगी आणि मोठी वहिनी ती बाईकवर गेली होती. तर थांबत थांबत गेलो आम्ही, कारण आम्हाला माहिती नव्हतं. मग म्हणजे लोकेशन टाकलं होतं, पण एक मागं राहायचा एक पुढं जायचा, असं असं करत आलो. तर खूप छान मंदिर आहे आणि म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज मंदिर यांचे जे पहिलेच मंदिर आहे मला वाटते महाराष्ट्रामध्ये. म्हणजे मी माझ्या वाचनामध्ये असं आलेलं आहे की आधी पण एक मंदिर सांगलीमध्ये झालेलं आहे. तर मला म्हणजे एवढंसं काय त्या मंदिराबद्दल माहिती नाही. तर म्हणजे हे मंदिर जे बांधलेलं आहे ना, तर याचं उद्घाटन आहे ना 14 मार्चला होणार होतं, म्हणजे झालं. आणि ते उद्घाटन करण्यासाठी मुख्यमंत्री आले होते, उपमुख्यमंत्री होते, तसेच आमदार खासदार होते आणि गावकरी वगैरे असे म्हणजे आले होते. तर ते मंदिर जे आहे ना, तर एवढं सुंदर मंदिर बांधलेलं आहे की सेम टू सेम म्हणजे जे जे काही किल्ले आहेत ना, तर त्या टाईपमध्येच ते मंदिर बांधलेलं आहे. एकदम तटबंदी वगैरे बाजूनं केलेली आणि एक राजवाडा म्हणजे आपण म्हणू शकतो, कारण की राजदरबार जसा असतो ना तशा टाईपमध्येच ते मंदिर आहे. मोठाच्या मोठा दरवाजा बाहेर आहे आणि ते मंदिर बांधलेलं आहे ते शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट आहे ना, तर त्यांच्या थ्रू ते मंदिर बांधण्यात आलेलं आहे. तर तो खर्च आहे तर तो शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट यांच्यामार्फत करण्यात आलेला आहे आणि डॉक्टर राजू चौधरी यांच्या वतीने हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे. आणि म्हणजे अजून म्हणायचं झालं तर लोकवर्गणीसुद्धा काढून यामध्ये म्हणजे भर घातलेली आहे. तर 7 ते 8 कोटी रुपये या मंदिरासाठी खर्च करण्यात आलेला आहे. आणि सगळी माहिती म्हणजे हे मंदिर तर एवढं सुंदर बनवलंच आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या म्हणजे कारकिर्दीमध्ये जेवढं काही घटना घडलेल्या आहेत, त्यांच्या जीवनामध्ये जेवढ्या घटना घडलेल्या आहेत ना, तर ते सर्व या तिन्ही बाजूच्या भिंतींवरती त्यांनी अशा मोठ्याच्या मोठ्या फ्रेम करून त्यांनी लावलेला आहे. आणि हे जे मंदिर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती आहे ना, अयोध्यामधील श्रीरामांची मूर्ती जे म्हणजे ज्यांनी बनवली आहे ते सुप्रसिद्ध जे शिल्पकार आहेत ना अरुण योगीराज, तर त्यांनी ती मूर्ती बनवली आहे. आणि 4 ते 5 महिने त्यांना ती मूर्ती बनवण्याचा म्हणजे वेळ गेला. तर मध्ये त्यांनी थोडासा गॅप घेतला होता. त्याच्यानंतर त्यांनी परत पूर्ण अभ्यास करून परत ती मूर्ती म्हणजे जिवंत जसं आहे छत्रपती शिवाजी महाराज आपले तशी साकारण्याचा त्यांनी प्रयत्न केला. बाजूने बुरुज, तसेच जो मेन दरवाजा आहे ना, तर तो जो जसा की मेन म्हणजे किल्ल्यांना जसा दरवाजा असतो ना, एकदम मजबूत असा दरवाजा त्यांनी लाकडी दरवाजा केलेला आहे. खूप उंच मोठा दरवाजा आहे आणि सेम एकदम जसं काय आपण किल्ल्यामध्ये जातो ना अशा टाईपमध्येच ते मंदिर आहे. आणि तुम्ही मी म्हणून एकदा जाऊन बघा ते मंदिर, खूप छान मंदिर आहे. माझ्या मोठ्या भावानी म्हणजे बोलला की आपण जाऊयात ते मंदिर बघायला, तर त्यासाठी मी खरं गेले होते मुंबईला. नाहीतर मुंबईमध्ये जाऊन परत मला दादरला जाऊन परत इकडं यायचं होतं, तर ते लई मोठं कठीण पडतं जायचं म्हटलं तर दादरला. तर पण मी हे मंदिर खास बघायसाठीच मी खरं गेले आणि खूप छान मंदिर आहे. मुलांनी खूप म्हणजे आनंद घेतला खरं त्या मंदिराचा आणि मुलांना छोटे तर घेऊन जावावंच असं मला तर वाटतं. आणि दोन्ही बाजूनी असं गार्डन वगैरे खूप छान आहे. आणि तिथं खाली आम्ही गेलो ना, तर ते एक दादा होते, तर ते छत्रपती शिवाजी महाराजांची रांगोळी काढत होते. खूप सुंदर रांगोळी त्यांनी काढली होती. पूर्ण काढेपर्यंत आम्ही काही बसलो नाही, पण थोडीशी काढत होते तेवढा मी थोडासा व्हिडिओ घेतला आहे. पुढं तुम्ही बघा तो व्हिडिओ. आणि इथं माझी आई होती, ती नुसती मुलांच्या मागे धावत होती. तर म्हणजे ती बारकी होती दोघंजण, भावाचा एक छोटा मुलगा आहे आणि माझा, तर दोघांना कसं रिस्की तर लहान मुलांना तर बिलकुलसुद्धा नाही, कारण जे खिडक्या आहेत ना, तर त्या खिडक्या पूर्ण लोखंडाने त्यांनी पॅक करून घेतलेल्या आहेत. म्हणजे मुलांचं खाली पडायचा प्रश्नच नाही, वरती जरी गेले तरी छोट्या मुलांचा. असं त्यांनी एकदम व्यवस्थित असं मंदिराची वरतून अशी म्हणजे बांधणी केलेली आहे. आणि सगळं बाहेर ठेवायचं, आपण जिथं जाऊ ना गेटमधून गेलो. तिथं सगळं बाहेर ठेवायचं, चप्पल वगैरे, टोपी वगैरे काही असेल आपल्याकडे ते बाहेर ठेवायचं. आणि मग असं बाजूने एकदम डोंगर वगैरे आहे, छोटे छोटे डोंगर आहे आणि एवढा छान निसर्ग आहे, म्हणजे जसं की गावाकडचंच वातावरण आहे. पण मुंबईमधून तर जायचं म्हटलं तर म्हणजे एक नंबर आहे, कारण जवळच आहे असं, म्हणजे मुंबईच्या बाहेर जायची काही गरज नाही आहे. आणि असे बघा, तुम्हाला मी मगाशी बोलले होते की अशा फ्रेम त्यांनी बनवून लावले आहेत आणि त्याची माहिती आहे ना, प्रत्येक जी घटना घडलेली आहे किंवा काही जे आहे हे, तर ते त्याच्या खाली इंग्लिश, मराठी आणि हिंदीमध्ये सगळं त्यांनी डिटेलमध्ये लिहिलेलं आहे. आम्ही ते वाचत नाही बसलो, कारण आम्ही उशिरा गेलो होतो. आम्ही 3च्या दरम्यान गेलो आणि मग तिथून पुढं आम्हाला जायला जवळजवळ 1.5 तास लागला असेल, कारण की कच्चा रस्ता आहे, मध्ये 4 किलोमीटर तरी कच्चा रस्ता असेल, तर त्यामुळे आम्हाला वेळ लागला जायला. मग आम्ही पटकन सगळं फोटो वगैरे घेतले आणि खूप छान आहे बघितलं, दर्शन वगैरे घेतले महाराजांचे आणि मग निघालो, कारण की जाताना आम्हाला एकदम असं सुमसाम एकदम वाटत होतं. तर असं वाटलं की माघारी जायच्या वेळेस कसं राहील काय माहिती, पण माघारी जायच्या वेळेस घरी ना लोकं भरपूर तिकडून येत होते मुंबईवरून असे आतमध्ये, तर त्यामुळं मग म्हणजे असं भीतीदायक असं काही नाही, पण दुपारी थोडंसं जरा हेच वाटलं आम्हाला आणि फॅमिली घेऊन जायचं म्हटलं की जरा भीतीदायकच राहतं. आणि अशी छोटी छोटी गावं आहेत आणि मराठीपाडा गाव आहे, त्या गावामध्ये हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. आणि ते म्हणजे ऐतिहासिक काहीतरी तिथं जे म्हणजे आहे ते पहिलं घडलेलं आहे, ते काबीज केलेलं होतं. काही म्हणजे जी गावं आहेत ती पहिली, तर ती छत्रपती शिवाजी महाराजांनी सोडवून घेतलेली आहेत. तर त्यामुळं तिथल्या म्हणजे लोकांचं आणि जे ट्रस्ट आहे ना, जे की मगाशी बोलले शिवप्रतिष्ठान ट्रस्ट, तर ते त्यांनी म्हणजे हे करून ते मंदिर बांधलेलं आहे. आणि सगळं आहे, म्हणजे एक आपण म्हणू शकतो की म्युझियमच आहे, कारण की तिथं अशा बऱ्यापैकी त्यांनी जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या म्हणजे आपल्या वस्तू लावलेल्या आहेत अशा. आणि काही ठिकाणी माहिती अशी त्याची आहे की म्हणजे 1 एकरमध्ये आहे, तर काही ठिकाणी 2.5 एकरमध्ये आहे हे मंदिर. तर डिटेल म्हणजे मी एक्झॅक्टली नाही सांगू शकत की किती एकरमध्ये हे मंदिर बांधलं आहे. तर बाहेर खूप मोठा स्पेस आहे आणि बाजूनी पूर्ण रस्ता आहे, गाड्या वगैरे पार्किंग करायला आहे. पैसे घेतात ते 20 रुपये गाडी पार्किंगचे, आणि जर बाहेर लावलं गाडी तर पैसे वगैरे काही घेत नाही, पण आम्ही आतमध्ये लावली होती पार्किंगमध्ये गाडी.
आणि मंदिरामध्ये आपण जेव्हा जातो ना, जे मेन म्हणजे गाभारा आहे, तर तिथे गेल्यावर मोबाईल वगैरे काही म्हणजे अलाउड आहे, पण ज्यांनी लाल कलरची पट्टी लावलेली आहे त्या पट्टीच्या बाहेरच काही तुम्हाला फोटोज वगैरे काढायचे असतील तर तिथे फोटोज वगैरे काढायचे आणि सेल्फी वगैरे काही काढायची नाही आतमध्ये जाऊन. आणि दर्शन वगैरे घेतल्यानंतर म्हणजे लाईन लावायची, एवढं पब्लिक असं नव्हतंच, पण दुसऱ्या दिवशी काहीतरी कार्यक्रम होता तर त्यासाठी त्यांनी रांगोळी वगैरे काढली होती आणि तयारी काय काय चालली होती मंदिरामध्ये. आणि खूप छान रांगोळी त्या दादाने काढली होती महाराजांची. आणि हे बघा, अशा पद्धतीने खूप मोठ्या मोठ्या फ्रेम आहेत, आपली विठ्ठलाची सुद्धा फ्रेम आहे इथं बघा. आणि पूर्ण माहिती तिथं लिहिलेली आहे. तर तिन्ही बाजूनी त्यांनी असं बनवलेलं आहे. आणि जे समोरचं जे आहे ते फ्रंटचं तिथं गेट आहे खूप मोठंच्या मोठं. तर पूर्ण तिन्ही बाजूमध्ये अशा फ्रेम आहेत. आणि पूर्ण बांधकाम जे आहे ना ते काळ्या दगडीमध्ये, जे की गड किल्ल्यांचे बांधकाम जसे आहे ना तसेच त्यांनी केलेलं आहे. सर्व किल्ला, सॉरी किल्लाच म्हणते, तर हे बघून तुम्हाला किल्लाच आठवेल, पण म्हणजे मंदिर हे पूर्ण बघून झाल्याच्यानंतर इथं फ्रुटी आणली होती, कारण या दोघांनी भरपूर त्रास दिला होता, भरपूर म्हणजे भरपूरच त्रास दिला होता. आणि इथं जे पायऱ्या वगैरे आहेत ना, जिथं लोकांना चालायचं आहे, तर तिथं त्यांनी मॅट टाकलेला आहे. कारण आम्ही संध्याकाळी 5च्या दरम्यान म्हणजे पोहोचलो तिथं 4:30-5च्या, तरीसुद्धा कसलं पायाला चटके बसत होतं. तर ते चांगल्या पद्धत आहे ती, म्हणजे त्यांनी टाकलं होतं ते, तर लोकांसाठी सोयीस्कर आहे. आणि तिथं मंदिर बघायला जावं तर म्हणजे चांगल्या दृष्टीनंच लोकांनी जावं असं मला तर वाटतं. म्हणजे की काही लोक पर्यटन स्थळ म्हणून असं तर मला वाटतं जाऊ नये. एक ते शक्तिपीठ आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं, तर त्या हिशोबाने जावं तिथं. आणि ते काय पर्यटन स्थळ वगैरे नाही, मग तिथं जाऊन नको ते धंदे करायला. तर खूप छान मंदिर आहे आणि खूप मला आवडलं ते मंदिर. तर माझ्याकडून क्लिप मागं पुढे झालेल्या आहेत, तर ही मी आधी क्लिप लावायला पाहिजे होती. तर इथं दर्शन वगैरे घेतलं मंदिर महाराजांचं आणि त्याच्यानंतर आम्ही घरी यायला निघालो, कारण बराच वेळ झाला होता जाऊन. तर बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला माझा आजचा Vlog कमेंटमध्ये नक्की सांगा.